नमस्कार मित्रांनो, बघा आपण इकडे पेडेकर गुरुजीकडे आलेला आहे. पेडेकर गुरुजी आणि गोविंदा उभा आहे. विहिरीचं काम चालू आहे बघा. अं, मांजऱ्या लागलाय खाली बघा, मांजऱ्याचे दगड आहेत बघा, मांजऱ्या आलाय आणि एकदम मोठी मशीन आहे. हे बघा, हे पन्नास फूट काहीतरी नेती मशीन. आता खाली बघा मांजऱ्या लागलेला आहे, काळा पाषाण नाही, मध्ये ठिपकं आहेत पांढरं, असले दगड लागले तर बघा. आणि त्याला बघा तिथं मशीनला कॅमेरा आहे, ते कॅमेऱ्यानं बराबर भरतंय ते. बघा एक मोठा दगड निघाला लय. बघा मित्रांनो, मशनीची सोय निघाली. एक दहा बारा दिवसात, पाच सहा दिवसात विहिरीचं काम पन्नास फूट असलं तरी काम पूर्ण करत. बघा मांजऱ्याचा पांढऱ्या दगड निघतोय बघा. एक ही विहिरी मित्रांनो, आदिवासी भागामध्ये बघा असे भेटलेल्या विहिरी आहेत. ते डोंगर पट्टा तुम्ही बघून घ्या, हे असं आहे विहिरी आहे. बघा मित्रांनो, एकदम मांजऱ्यासारखा दगड आहे कडक अं, डोंगरातला. आणि आज आता आवाज घेतलाय. आता बघा खाली पाणी लागलंय थोडं, पाण्यासारखं ओलावा निघतंय बघा. पांढरे अं, दगड निघतात. मशीन चालू आहे बघा. तुम्हाला दगडाचा आकार बघा कसा आहे ते बघा, असे पांढरे दगड आहेत, पांढरे आणि मांजरेतले एक जात असल्यासारखे कडक दगड आहे बघा. हे बघा मांजऱ्यातला काळा पांढरा दगड आहे बघा, काळा पांढरा दगड निघालाय. पाषाण नाही मित्रांनो, क- कडक ही पाषाणाचं लय रान कठीण राहतं. नमस्कार, राम राम.